अहो सनी दादा, कसे आहात तुम्ही?
अरे खूप मजेत आहे.
सकाळपासून तुमच्या दोन गाड्या लोड होऊन गेल्यात. व्यवसाय चांगला चाललाय असं दिसतंय.
बस परमेश्वराची कृपा आहे. पुढील आठवड्यात आणखी एक गाडी येईल.
<laughs> अरे वा. बरं हे सांगा, तुमची सुट्टी कशी गेली?
खूपच छान. बऱ्याच वर्षांनी पप्पा आणि मम्मीला एकत्र फिरायला घेऊन गेलो आणि पप्पा तर बर्फ बघून वेडेच झाले. <laughs> त्यांना ना मी इतकं खुश आजपर्यंत कधीच पाहिलं नाही. निघूया? या या या, बसा बसा, चला भेटूया.
दादा नमस्कार. दादा तुम्हाला एक विचारायचं होतं.
नमस्कार. विचारा.
तुमच्यासारखा डिलिव्हरीचा व्यवसाय मोठा करायचा असेल तर कसा होईल? ते काय आहे की मी तुमचं बोलणं ऐकलं, मला खूप वाटतं की मीही माझ्या कुटुंबाला फिरायला न्यावं.
Ace CNG 2.0 घ्या. नाही कळलं? बघ, ह्यात CNGही आहे, पेट्रोलही, म्हणजे मायलेजही चांगलं देते आणि लोडही जास्त उचलते.
पण दादा, आम्ही कशी घेऊ शकणार ही?
अरे दादा, सुलभ हप्त्यावर, फक्त विकत घेण्याची गरज आहे.
मग ही घेतली की सर्व काही सुरळीत होऊन जाईल.
बघ, ही घेतलीस तर प्रगती तर होईलच, पण खरं समाधान तेव्हा होईल जेव्हा आपल्या कुटुंबाच्या चेहऱ्यावर आनंद दिसेल आणि तेव्हा होईल सगळं काही समृद्ध.
हो दादा, नमस्कार.
चला, गुड लक.
हो.
भारताचा नंबर 1 डिलिव्हरी मिनी ट्रक. मोठी आणि मजबूत लोड बॉडी उचलते जास्त लोड आणि ड्रायव्हिंग अगदी आरामदायक. त्यासोबतच सर्वश्रेष्ठ मायलेज म्हणजेच जास्त बचत. टाटाचा Ace CNG 2.0, लांबच्या प्रवासातील एक विश्वासार्ह सोबती.